तर गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर कसे सगळी, मजेत ना? तर आज वेगळाच ब्लॉग असणार आहे, कारण आज मी चालले माझ्या
आईकडे.
मावकडच. तर लाडू बघा किती खुश आहे, अर्पिता मावकडं जायचंय म्हणून. तर भेटूया आपण. व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते, कारण लाडू ती सोबत असल्यामुळं एवढं काय जमत नाही. आणि मी आता
लाडू, कुठे चाललाय तू?
अर्पिता मावकडं. तर चला मग भेटूया.
चला.
तर मैत्रिणींना, फायनली आली मी माझ्या मम्मीकड. तर बघू शकता इकडचं वातावरण. तर असं मस्त मोकळं वातावरण असतं इकडं. तर आत्ताच येऊन पोहोचले मी. तर लाडू गेले बाहेर. तर माहेर आल्यावर किती भारी वाटतं ना. तर आता आले, आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होते आणि मग जेवण वगैरे करते. तर मस्तपैकी आयतं असं जेवण असते. जेवायला आईकडं आल्यावर स्वयंपाकाचं काहीच टेन्शन नसते. तर खरंच लय भारी वाटते इकडं आल्यावर. तर चला, तर आता फ्रेश होते. आपला आपला पोशाख अडकवायचा. आपला पोशाख म्हणजे गाऊन. तर गाऊन घातल्याशिवाय काहीच होत नाही मला काम. तर साडीवर काम करायचं म्हणल्यावर खरंच माझ्यासाठी खूप अवघड गोष्ट आहे. तरी पण आता आता जरा शिकले साडीवर पण काम करायचं. आधी तर साडीवर साडी नेसली की मला काहीच म्हणजे काहीच करता येत नव्हतं. तर आता जरा शिकले करायला कामं. तर गाऊन घातल्यावर कसं मोकळं एकदम फ्रीली असं काम करता येतं. तसं साडीवर पिना असते 17 जागी, ते पिना उठता बसता सट सट निघते त्या. तर चला, जेवणाच्या आधी ढेकर यायला सुरू झाले. तर चला, तर फायनली मैत्रिणींनो ना, मी आता फ्रेश वगैरे असं झालेले आहे. तर आपला पोशाख अडकवलेला आहे, गाऊन. तरी बघा सगळं तोंड हातपाय धुताना कसं भिजलंय. तर आता चला, तर आता मी जेवण करणार आहे. तर आईनं बघू काय काय केले माझ्यासाठी जेवायला. लाडूसाठी पण काहीतरी केलं आहे स्पेशल, त्याला आवडतं आहे ते, आणि माझ्यासाठी जे मला आवडतं ते केलं आहे. तर आई ती आई असते. तर आई बघा प्रत्येकाच्या आवडी निवडी सगळं काही जपत असते. तर मी यायचे म्हणलं ना तर माझ्या आवडीचं सगळं असतं आणि जाईपर्यंत पण सगळं माझ्या आवडीचं असतं. तर आता माझ्यापेक्षा जास्त जीव लाडूवर झाला आहे. तर लाडूचं पहिला बघायचं आणि मग माझं पण. आई सगळ्यांचं बघत असते. तर बघू आईनं माझ्यासाठी आणि लाडूसाठी काय केलं आहे जेवायला. तर मी तुम्हाला दाखवते काय काय केले आईनं जेवायला. मी पण अजून बघितलेलं नाही. तर सगळं असं आणून ठेवलं आहे समोर. तर आता मी उघडून बघते काय काय. तर तुम्ही पण बघा काय काय केले जेवायला माझ्या आईनं.
तर इथं बघा आईनं ना असं सगळं आणून ठेवलं आहे. इथं तांब्यासुद्धा भरून ठेवला आहे पाणी. तर आता इथं टोपलं. तर अशा केलेत मकाच्या भाकरी. तर वाव, मला मकाच्या भाकरी इतक्या आवडतात ना, खरंच काय विचारायलाच नको. मला ज्वारीची बाजरीच्या भाकरीपेक्षा ना मकाची भाकरी खूप म्हणजे खूप आवडते. तर इथं आहेत मकाच्या भाकरी. तर इथं लाडूला इडली खायची होती, म्हणजे तो सकाळी म्हणला होता की आजी मला इडलीचा वास यायला लागला आहे. तर आईनं लगेच भिजू पण घातलं. तर इथं बघा इडली केली. तर इथं लाडूसाठी केलं आहे मिठाचं सांबर. तर इथं लाडूसाठी मिठाचं सांबर, इथं इडली. तर इडली झाली, भाकरी झाल्या. तर आता इथं बघू कढईमध्ये काय केलं आहे. तर ती आहे स्पेशल माझ्या आवडीची भाजी, तर ती आहे आपली अंड्याची भाजी. तर इथं सगळे असे मस्तपैकी जेवलेले आहेत. तर ही सगळं माझ्यासाठीच आहे. <laughs> तर इथं आहे अंड्याची भाजी, इथं आहे इडली, इथं आहेत लाडूसाठी मिठाचं सांबर, इथं आहेत भाकरी, तर इथं आहेत असा कांदा लिंबू. तर कांदा पण मी असा आबडधोबड चिरून घेतला आहे. तर इथं पाणी. तर चला मस्तपैकी असं आपण जेवण करूया. तर या सगळ्यांनी जेवायला. तर मी आता जेवण करते. तर आता मी एकटीच राहिले, माझी वाट बघून बघून सगळे असं जेवलेले आहेत. तर आता हे माझ्यासाठी आईनं केले स्पेशल. तर बघूया कशी झाली आईच्या हातची भाजी, म्हणजे काय विचारायचं कामच नाही. तर इथं असं मी घेते जेवण. तर इथं भाकरी मस्तपैकी. तर मला बाजरी ज्वारीची बाजरीच्या कशाच्या भाकरीपेक्षा ना मकाची भाकरी खूप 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 म्हणजे खूप आवडते. तर असं आहे आपलं जेवण. तर या सर्वजण जेवायला. तर बघू शकताय कसं वाटतंय जेवण, नक्की सांगा कमेंटमध्ये. तर माझ्या आईनं केलेलं आहे. तर आईनं ना माझ्या असं अंड्यामध्ये ना असा मसाला भरलेला आहे, असं भरून अंडं केलेलं आहे. तर खरंच खूप भारी लागतंय, कारण मसाल्याची चव पूर्ण अंड्यामध्ये उतरते. तर बघा अशी आमटी केलेली आहे. तर या जेवायला सर्वजण. मी आता जेवण करते, चला.